दापोली एज्युकेशन सोसायटी दापोली संचालित प्रा. वा.ना. दांडेकर बालक मंदिराचे वार्षिक स्नेहसंमेलन नुकतेच संपन्न झाले. या कार्यक्रमाची सुरुवात बालक मंदिराच्या शिक्षिका व ताई वर्गाच्या ईशस्तवन व स्वागत पद्यांनी झाले. कार्यक्रमाचे उद्घाटन बालक मंदिराचे चेअरमॅन समीर गांधी यांच्या हस्ते झाले. यावेळी संस्थेचे चेअरमॅन डॉक्टर विनोद जोशी, संस्थेचे सदस्य नितीन शिंदे, डॉक्टर मोहन शिगवण, श्रेयश क्राकिर्डे, आर्या भागवत, सोहनी प्राथमिक विद्या मंदिरचे मुख्याध्यापक अनिल शेठ, विद्याभारती विभाग प्रमुख निकिता परब, बालक मंदिराच्या माजी मुख्याध्यापिका निलिमा परांजपे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांचा वार्षिक बक्षीस वितरण सोहळा संस्थेचे पदाधिकारी तसेच शाळेच्या माजी शिक्षिका शीतल खेडेकर, आरती करंदीकर, भाग्यश्री बिवलकर, निलिमा परांजपे, नितीन शिंदे यांच्या हस्ते झाला. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेचे नृत्य शिक्षक युवराज भुवड, बालक मंदिराच्या मुख्याध्यापिका रजनी टोपरे तसेच सर्व शिक्षकांनी खूप मेहनत घेतली.
करुणामय गौरी हरशी वरद.
नमस्कार. 2024च्या जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये सर्वसाधारणपणे आपण शालेय अभ्यासक्रमाला धरून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला पूरक असलेल्या काही गोष्टी करत असतो. योगायोगाने यावर्षी शिवराज्याभिषेकाचं 350वं वर्ष असल्यामुळे ती थीम डोक्यामध्ये ठेवून दापोली एज्युकेशन सोसायटीच्या बाल विभागामध्ये, प्राथमिक विभागामध्ये स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी विविध प्रदर्शनाचे कार्यक्रम गेले 3 दिवस सुरू केले आहेत. एकूण 5 दिवस चालणाऱ्या महोत्सवामध्ये विविध नृत्य, पोवाडे, गायन, नाटिका असे विविध विद्यार्थ्यांच्या विकासाच्या प्रदर्शनाच्या निमित्ताने एक संधी म्हणून कार्यक्रमाची रचना आपल्या शिक्षकवृंदांनी आणि सगळ्या कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. दापोली एज्युकेशन सोसायटीचा एक कार्यकर्ता, पदाधिकारी म्हणून ह्या सगळ्या रचनेमध्ये, ह्या सगळ्या तयारीमध्ये भाग घेणाऱ्या शिक्षकांचे, सहकारी कलाकारांचे, कर्मचारी नसूनसुद्धा आपला वेळ आपण माजी विद्यार्थी आहोत, या संस्थेचे मूळचे स्वयंसेवक आहोत असं गृहीत धरून काम करणाऱ्या सगळ्या संस्थांचे प्रथम मी कौतुक करतो, त्यांना आभार मानतो आणि सगळ्यांना साधुवाद देऊन पुन्हा एकदा कार्यक्रमाची सुरुवात दमदार व्हावी अशी इच्छा व्यक्त करतो.
दापोली एज्युकेशन सोसायटी संचालित आदरणीय गोपाळकृष्ण सोनी प्राथमिक विद्यामंदिर, प्राध्यापक वा.ना. दांडेकर बालक मंदिर, विद्याभारती शिशुवाटिका प्राथमिक विभाग आणि माध्यमिक विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने वार्षिक स्नेहसंमेलन 6 नोव्हेंबर ते 6 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी या कालावधीत आयोजित केलेलं आहे. विद्यार्थ्यांनी अतिशय नृत्य वेगवेगळ्या प्रकारचे नृत्यप्रकार ह्याच्यामध्ये वर्ग शिक्षकांनी सगळ्यांनी बसवलेले आहेत आणि अतिशय छान पद्धतीने सगळ्यांना दापोलीमध्ये, तालुक्यामध्ये किंवा दापोली परिसरामध्ये सोनी प्राथमिक शाळा किंवा दापोली शिक्षण संस्था म्हटले की नक्कीच सगळ्यांना कार्यक्रम नक्की पाहण्यासाठी माजी विद्यार्थी, माजी पालकसुद्धा आवर्जून उपस्थित राहतात. त्या दृष्टीने आमच्या शिक्षक वर्ग नक्कीच यांच्या सर्वांचं सहकार्य मिळून ह्या कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे प्रोत्साहित करतात. त्याबद्दल मी सगळ्यांचं कौतुक करतो. धन्यवाद.